नमस्कार, मी Annasaheb Darade. कालच मी मुख्यमंत्री महोदयांना आणि महसूल मंत्री महोदयांना निवेदन पाठवलेलं आहे. निवेदन यासाठी आहे की खऱ्या अर्थानं धाराशिव जिल्ह्यामध्ये चोर सोडून सन्याशाला फाशी देण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. वास्तविकता अशी आहे की विधानसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी श्री संजयकुमार ढवळे यांनी इतर जे अधिकारी आहेत इतर मतदारसंघाचे त्यांना जे काय निधी उपलब्ध जिल्हाधिकाऱ्याकडून करून दिला जातो निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी खर्चासंदर्भातला, तर त्या इतर अधिकाऱ्यांना दिलेला निधी आणि श्री ढवळे यांना देण्यात आलेला निधी याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. नेमकं तरीही कमीत कमी बजेटमध्ये त्यांनी तुळजापूरची निवडणूक योग्यरित्या पार पाडली, खरं तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे. पण प्रश्न इथून सुरुवात असा होतो की या कमीत कमी निधीमध्ये श्री ढवळे हे निवडणूक पार पाडू शकतात, तर इतर अधिकाऱ्यांना जो वाढीव निधी देण्यात आलाय तर खरंच तेवढा खर्च झाला असेल का, त्याच्या पाठीमागं अजून काय दडले, हा खरं तर चौकशीचा भाग होईल. त्या संदर्भात पण आम्ही कागदपत्र आता काढण्याचं, गोळा करण्याचं काम सुरू केले. त्याच्या पलीकडे जाऊन हा एक विषय, त्यानंतर सिंदफळ येथील जो काय बोगस येण्याचा विषय समोर आलेला आहे त्याची कदाचित चौकशी चालू असल्याचं मला समजलंय. तर त्या अनुषंगानं श्री ढवळे यांना त्यांची बदली करणार करा अशा संदर्भात अधिकारी कर्मचाऱ्यांचं निर उभा राहिलेलं आंदोलन. त्यानंतर सहा तारखेला सहा तारखेला माननीय अप्पर आयुक्त औरंगाबाद यांच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांना पत्र येतं. नऊ तारखेला निवडणूक प्रक्रियेमध्ये जो काही अहवाल श्री ढवळे यांनी पाठवला आहे आयोगाला, त्या अहवालाच्या वरती चौकशी संदर्भात सुनावणी अप्पर आयुक्ताकडनं लावली जाते. त्याचं पत्र सहा तारखेला येतं जिल्हाधिकारी महोदयांना आणि सहा तारखेला लगेच घाईघाईमध्ये नेमकी जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं काय सूत्र हलतात आणि सात तारखेला श्री ढवळे यांचं निलंबन केलं जातं. हा खरं तर म्हणजे नेमकं काय प्रकार म्हणावा हा मला प्रश्न पडतोय. पण येणाऱ्या काळामध्ये कागदोपत्री सगळ्या काही गोष्टी समोर येणार आहेत. नेमकं चोर सोडून सन्याशाला कशी फाशी दिली गेली हा सुद्धा विषय समोर येणार आहे, त्याचा आपण पाठपुरावा करतोय. एक चांगला प्रामाणिक अधिकारी जो सर्वसामान्याचे प्रश्न मार्गी लावतोय, गोरगरिबांचे अडचणी मिटवण्यासाठी प्रामाणिकपणे श्री ढवळे सरांसारखा माणूस काम करतोय, जो कधी कोणाचा चहाही पित नाही किंवा अपेक्षा ठेवत नाही, अशा एका चांगल्या प्रामाणिक अधिकाऱ्याची गरज खऱ्या अर्थानं जनतेला आहे, प्रशासनाला आहे. असा चांगल्या अधिकाऱ्याला जर तुम्ही निलंबित करत असाल वेगळ्या कुठल्या कारणांनी तर हे चुकीचं आहे. पण निश्चितपणे चांगल्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी धाराशिवची जनता उभा राहील. धाराशिवचे राजकारणी सुद्धा या प्रक्रियेमध्ये त्यांनी पुढे यावं आणि या चुकीच्या प्रकाराबद्दल पुढे येऊन जे दोषी असतील यांच्यावरती कारवाईची मागणी त्यांनी सुद्धा करणं अपेक्षित आहे. अजून तसं राजकीय राजकीय जी मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी यांच्याकडून कुठलंही काय अजून ऐकायला मिळालं नाही. खऱ्या अर्थानं सगळ्यांना विनंती आहे की सगळेजण तुम्ही पुढे या. चांगल्या अधिकाऱ्याची आपल्याला आपल्या जिल्ह्याला गरज आहे. असे अधिकारी टिकले पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून जनतेची कामं झाली पाहिजे, अडचणी सुटल्या पाहिजे. हे मला अंतकरणापासून वाटतं की चांगले अधिकारी आपल्याकडे पाहिजे. जर आपल्या सगळ्यांनाच वाटत असेल की असे अधिकारी आपल्याकडे पाहिजे आणि जे खऱ्या अर्थानं भ्रष्ट आहेत किंवा चुकीचे आहेत अशांवरती कारवाई झाली पाहिजे, असे लोक आपल्या जिल्ह्यातून हद्दपार झाले पाहिजे, त्यांच्या बदली झाली पाहिजे किंवा त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आपण सर्वांनी सुद्धा एकजूट होऊन श्री ढवळे यांच्या पाठीशी उभा राहणं गरजेचं आहे आणि जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आपण सर्वांनी शासनाकडे पाठपुरावा करणं सुद्धा गरजेचं आहे. आम्ही सुद्धा येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर जे जो दोषी असतील, ज्यांनी चुकीचं काम केले आणि ढवळे यांना खरं तर निलंबाच्या कारवाईला सामोरे जावं लागले, त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि महसूल मंत्री महोदय यांच्याकडे निवेदन सादर केलंच आहे. पण याच्याही पुढे जाऊन पाठपुरावा करून नेमकं काय करता येईल यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय. जी काही पुढे घडामोड घडेल, जे काही चौकशी होईल ते कागदोपत्री पुरावे आपल्याकडे येत आहेत, त्यानंतर परत मी आपल्या समोर येईल. धन्यवाद.